फेब्रुवारी 2025 साठी Kumbh राशीची मासिक Rashi bhavishya जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात ही उत्सुकता आहे की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा फेब्रुवारी 2025 चा हा महिना कसा असेल. Kumbh Rashi अनेक प्रकारचे प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात, जसे Kumbh राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा जाईल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. चला तर मग जाणून घेऊया फेब्रुवारी 2025 चे Kumbh राशीचे मासिक Rashi bhavishya. ज्योतिषशास्त्रातील नववी रास म्हणजे Kumbh. Kumbh ही बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक मानले जाते. या राशीत जन्मलेले लोक बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक खूप भावनिक असतात. इतर सर्व 12 राशींच्या तुलनेत Kumbh राशीचे लोक सर्वात दयाळू मानले जातात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. माणुसकी काय असते हे त्यांच्याकडूनच शिकण्यासारखे असते. गरजूंची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. तर अशा या Kumbh राशीचे फेब्रुवारी 2025 चे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. Kumbh राशीसाठी फेब्रुवारी महिना तुमच्या कुटुंबासाठी आनंदाने भरलेला असेल. अविवाहित सदस्यांसाठी वैवाहिक संबंध निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कुटुंबात नवीन आनंद येईल. तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने आणि समर्पणाने कठीण कामे यशस्वीपणे पूर्ण कराल, ज्यामुळे तुमची ऊर्जा आणि उत्साह टिकून राहील. कौटुंबिक सदस्यांच्या समस्येचे निराकरण झाल्यामुळे घरात शांतता आणि शांततेचे वातावरण असेल. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला तुमचे कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवन संतुलित करण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील. कधीकधी दोन क्षेत्रांमध्ये वेळ आणि ऊर्जा विभागणे कठीण होऊ शकते. आर्थिक बाबतीत सावध राहणे योग्य राहील. तुमचे आर्थिक निर्णय हुशारीने घ्या आणि कोणत्याही योजनेत पैसे गुंतवण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. काही वेळा असे दिसते की तुमच्या प्रयत्नांचे परिणाम होत नाहीत, परंतु हा तुमचा गैरसमज असू शकतो. कालांतराने गोष्टी सुरळीत होतील आणि तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे परिणाम दिसतील. तुमच्या व्यवसायातील चालू क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करा. कोणत्याही नवीन प्रकल्पात किंवा योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल संशोधन करा आणि अनुभवी व्यावसायिकांचा सल्ला घ्या. आयात निर्यात व्यवसायात तुम्हाला काही चांगले यश मिळू शकते. नोकरदार लोकांसाठी तुमच्या कामासाठी समर्पित राहणे तुम्हाला काही महत्त्वाचा यश मिळवण्यात मदत करू शकते. तुमच्या कामात समर्पण आणि मेहनतीने यश मिळेल. फेब्रुवारी महिन्यात घरगुती बाबींवरून पती पत्नीमध्ये काही मतभेद होऊ शकतात. अशा परिस्थितीत आपले नाते मजबूत करण्यासाठी एकमेकांचे ऐकणे आणि समजून घेणे महत्त्वाचे आहे. बाहेरच्या लोकांना तुमच्या कौटुंबिक बाबींमध्ये हस्तक्षेप करू देऊ नका, कारण यामुळे तुमच्या नात्यात आणखी तणाव निर्माण होऊ शकतो.
प्रेमसंबंधांमध्ये आपल्या जोडीदाराबद्दल आदर आणि प्रेम ठेवा, जेणेकरून आपले नाते मजबूत आणि स्थिर राहील. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला खोकला आणि सर्दी यासारख्या आरोग्याशी संबंधित काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवण्यासाठी संतुलित दिनचर्येचा अवलंब करा आणि निरोगी आहार घ्या. याशिवाय ॲसिडिटी टाळण्यासाठी जड आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. जास्त पाणी प्या आणि नियमित व्यायाम करा. यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा महिना प्रगतीचा कारक असेल. मात्र या महिन्यात तुमच्यासमोर छोट्या छोट्या समस्याही उद्भवू शकतात. त्या समस्या जास्त वाढू देऊ नका, सोडवण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील सदस्यांमध्ये काही मतभेद होऊ शकतात. तुमचे वर्तन सकारात्मक ठेवा. या महिन्याच्या शेवटी लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. भागीदारीत कोणतेही काम करू नका. तुमच्या पैशांचा योग्य वापर करा. जोखीम घेऊ नका. अनावश्यक खर्च टाळावे. भावंडासोबत काही समन्वयाचा अभाव जाणवू शकतो. एकत्र काम करण्यात अडचणी येऊ शकतात. तुमचा संयम आणि धैर्य कायम ठेवावा. Kumbh राशीला या महिन्यात अनेक बदल आणि संधी असणार आहेत. हा महिना विविध क्षेत्रांमध्ये प्रगती आणि यश मिळवून देईल. कार्यक्षेत्रात आणि वैयक्तिक जीवनात उत्तम यश प्राप्त कराल. सकारात्मक बदल आनंद देतील. Kumbh राशीला करिअरमध्ये चांगले यश मिळेल. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करत असाल तर त्यामध्ये चांगली प्रगती होईल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर योग्य संधी मिळू शकते. तुम्हाला उच्च अधिकाऱ्यांसोबत काम करताना योग्य मार्गदर्शन मिळेल, पण अशा वेळेस संघर्ष टाळावा आणि संयम ठेवावा. यामुळे तुमची प्रतिमा उजळेल. Kumbh राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात योग्य मार्गदर्शन मिळेल. तुम्ही उच्च शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर चांगले यश प्राप्त होईल, पण अधिक मेहनत आणि वेळ वाया न घालवणे महत्त्वाचे ठरेल. तुम्ही अभ्यासात समर्पण करावे. Kumbh राशीच्या व्यक्तींना या महिन्यात आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसून येईल. व्यवसाय व कामकाजी क्षेत्रात तुम्ही उत्तम प्रगती कराल. आयात निर्यात, मालमत्ता किंवा गुंतवणूक यासंबंधित काही चांगले निर्णय घेता येतील. मात्र खर्चाच्या बाबतीत योग्य नियोजन करावे लागेल. अनावश्यक खर्चामुळे तुमच्या बजेटवर ताण येऊ शकतो. त्यामुळे खर्च टाळा आणि आपल्या बजेटसाठी नवीन योजना बनवा. Kumbh राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, पण काही शारीरिक किंवा मानसिक तणावामुळे किरकोळ समस्या उद्भवू शकतात. त्यासाठी योग, ध्यान व मानसिक व्यायाम करा. आहारावर अधिक लक्ष द्या. शरीर ताजे तवाने ठेवा. Kumbh राशीच्या कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे नाते दृढ बनेल. कुटुंबात मोठे निर्णय घेतले जातील. घरगुती चर्चा समाधानकारक ठरतील. Kumbh राशीच्या प्रेमजीवनात या महिन्यात सौम्यता राहील. तुमचे प्रेम वाढेल. Kumbh राशीच्या वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण असेल. तुम्ही जोडीदाराच्या स्वभावाने खुश असाल. तुमच्यातील ताळमेळ चांगला राहील. तुम्हाला उत्तम वैवाहिक सुख लाभेल. या महिन्यात Kumbh राशीचे भाग्य चांगले राहील. या महिन्यात गरजेनुसार पैसे खर्च करा.
व्यवसायात नवीन काम मिळेल. भागीदारीचा व्यवसाय असेल तर सावधगिरीने काम करा. नोकरीत पैसा वाढेल. भाऊ आणि बहिणींसोबत थोडी तयारी करूया. कोणत्याही कठीण परिस्थितीत धैर्य राखा. या महिन्यात वैवाहिक जीवन चांगले राहील. नशिबाच्या जोरावर तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. कुटुंबात आर्थिक परिस्थिती चांगली राहील. तुमचे प्रलंबित पैसे मिळू शकतात. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी काही पैसे वाचवू शकता. हुशारीने पैसे गुंतवा. अधिक पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. या महिन्यात गरजेनुसार पैसे खर्च करा. अनावश्यक खर्च टाळावे. व्यावसायिकांसाठी हा महिना सामान्य राहील. व्यवसायात नवीन काम मिळेल. व्यवसायाला पुढे नेण्यासाठी नवीन कल्पना तुमच्या मनात येतील. तुम्ही व्यवसायात कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा समावेश करू शकता. भागीदारीचा व्यवसाय असेल तर सावधगिरीने काम करा. व्यवसायात कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास ती त्वरित दूर करा. तुमच्या बोलण्यात काळजी घ्या, अन्यथा तुमचे काम बिघडू शकते. मालमत्ता खरेदी करताना काळजी घ्या. या महिन्यात करिअर सामान्य होणार आहे. नोकरीत पैसा वाढेल. नोकरदारांना जास्त काम असू शकते. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा महिना खूपच चांगला जाणार आहे.